बैरागवाडीच्या सरपंचपदी लाडूबाई पाटील यांची बिनविरोध निवड. आज madha तालुक्यातील बैरागवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवडणूक बिनविरोध पार पडत सरपंचपदी लाडूबाई दशरथ पाटील यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी उपसरपंच गणेश बाळासाहेब सुर्वे यांच्यासह मावळचे सरपंच अलका पाटोळे, मंगल सुतार, जयश्री सुर्वे व दत्तात्रय सुर्वे हे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच पदाच्या लागलेल्या या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विशाल गायकवाड, महसूल अधिकारी श्रीमती अवताडे, ग्रामसेवक अमृता गाडगे यांनी काम पाहिलं. नूतन सरपंच झालेल्या लाडूबाई दशरथ पाटील यांचा समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, राष्ट्रवादीचे कैलास तोडकरी, नितीन गडदरे, मोन्निम ग्रामपंचायतीचे सदस्य बालाजी पाटील, राष्ट्रवादी तालुका सरचिटणीस संतोष पाटील, किरण खडके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नऊ सदस्यांपैकी सहा सदस्य हजर होते. या बिनविरोध निवडीनंतर औदुंबर सुर्वे, नागनाथ सुर्वे, गणेश सुर्वे, माधव सुर्वे, रावसाहेब सुर्वे, भारत पाटील, रत्नदीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सारिका सुर्वे, शोभा पाटील, जयश्री पाटील, नीलम पाटील या उपस्थित होत्या. उपस्थितांनी या निवडणुकीनंतर जल्लोष केला. बैरागवाडी ग्रामपंचायतीवर माजी आमदार बबनराव शिंदे, रणजितसिंह शिंदे, शिवाजी कांबळे यांची सत्ता असून या बिनविरोध निवडीनंतर कार्यकर्त्यांनी हलग्यांच्या कडकडाटात व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. नूतन सरपंचपदी निवड झालेल्या लाडूबाई पाटील या निवडीनंतर काय म्हणालेत पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
माझी आज बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी ग्रामपंचायतीचे सदस्य व ग्रामस्थ यांचे आ- आभार मानते व बबनदादा शिंदे व रणजितदादा शिंदे यांच्या मार्गदर्शकाखाली आम्ही काम करण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करतो.